पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांका एकता न्यूज मध्ये मी स्वागत करतो. आपल्यासोबत बोलण्याकरता रिपब्लिकन विद्यार्थी सेनेचे मुंबई उपाध्यक्ष आहेत विशाल मोरे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया का साहेब, आम्हाला असं ऐकायला आलं काही गोष्टीसाठी आपण आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता, अशी भू- टोक- टोकाची भूमिका का घेतली?
प्रथमतः मी एकता न्यूज यांचे स्वागत करेन की या छत्रपती शिवाजी महाराज नगर गोवंडी विभागात हे प्रथम असं चॅनल असेल की ते अं, तळागाळातल्या राजकीय पक्षाच्या इंटरव्ह्यू घेत आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः एकता न्यूजचे स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. मी जे आत्मदहन केलं करण्याची करण्याचं जे हे केलं होतं, आव्हान केलं होतं, तर ते विभागातील गोवंडी विभागातील आणि एम ईस्ट विभाग मनपाच्या काही मुद्दे होते की ते दीड वर्षापासून आम्ही मांडतोय, कंटिन्यू मांडतोय ते दीड वर्षापासून की बाबा शाळेचा विषय असेल, अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृतपणे झाडं तोडणे असतील, ह्या काही गोष्टी आहेत की हे मनपाचे अधिकारी एवढे कठोर झाले आहेत की ते त्यांना ह्या पत्राची किंवा ह्या लेखणीची काही धार कळतच नाहीये. आम्ही दरवेळी जातोय, त्यांच्याकडे फॉलोअप घेतोय, सगळं करतोय, पण हे अक्षरशः बोलतात ना गेंड्याच्या कातडीचे झाले मनपाचे, बीएमसीचे अधिकारी. यांना वारंवार तक्रार देऊन माझे एक चार मुद्दे होते, त्यात मी मनपाला सतत फॉलोअप घेत होतो मनपाच्या अधिकाऱ्यांकडनं, अधिकाऱ्यांना सांगत होतो की बाबा असं असं चालू आहे, अनधिकृतपणे बांधकाम चालू आहे. आणि महत्वाची गोष्ट, आमच्या स्लम एरियामध्ये जर एखाद्या घराने चौदा फुटाच्या वरती बांधकाम केलं की त्याचं तोडण्यासाठी एकदम हिरिरीने मनपा येते आणि श्रीमंताच्या घराला कधीच हे लोक हातोडाही लागत नाही. त्याप्रमाणे इथे असलेली मॅजेस्टिक इमारत आहे गोवंडीच्या एकशे एक एकशे एकोणचाळीस वॉर्डमध्ये, त्याच्या त्यांनी कोर्टाने ऑर्डर दिली होती त्या सोसायटी संदर्भात, मॅजेस्टिक बिल्डिंगच्या संदर्भात कोर्टाने ऑर्डर दिली होती की बाबा ह्या पुढे की ह्या बिल्डिंगमध्ये कोणतंही अनलिगली काम, इलिगली काम होऊ नये यासाठी त्यांनी ऑर्डर दिली होती. तरीही ते काम तिथे एका कंपनीने, एरॉक्स कंपनी नावाची कंपनी आहे, त्यांनी तिथे आतमध्ये सगळं काम तोडफोड केली, त्यांनी प्लेयरला धक्का धक्का लावला गेला, त्याची खाली फ्लोरिंग फोडली गेली. तिथून त्या लोकांनी काय केलं की गेट नंबर दोन ला असलेलं एक झाड होतं ते रात्रीच्या रात्री तोडण्यात आलं. आणि ही तक्रार आम्ही मनपाच्या अधिकाऱ्यांकडे केली तर त्यांनी अधिकाऱ्यांनी ती व्हिजिट दिली. व्हिजिट दिल्या देईपर्यंत ते काम चार ते पाच तास चालू होतं आणि मनपाच्या अधिकाऱ्यांनी व्हिजिट दिल्यानंतर ते चोवीस तास काम चालू झालं. याचा अर्थ कुठेतरी संशयास्पद अधिकारी दिसतोय आम्हाला की त्या आठ तास पाच तास जे काम चालू होतं ते अधिकारी गेल्यानंतर चोवीस तास चालू झालं. याच्यावर आम्हाला डाऊट आहे की बाबा या अधिकाऱ्यांनी काहीतरी याच्यात त्यांचं साटलोटा असणार, त्यामुळे हे सगळं चाललंय. राहिला विषय Gyansampada high school, Chhatrapati Shivaji Maharaj Nagar international school आहे, जे आमच्या बाजूला आहे, ते मराठी मीडियम म्हणून होतं. त्यांनी लीज वाढवून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी जास्तीत जास्त म्हणजे मध्यवर्ती बुद्धविहारला लागून आणि त्यांच्या शाळेला लागून जो एक मधी नाला होता तोही हडप केला. त्याचीही आम्ही तक्रार वारंवार करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाला लागून त्यांची भिंत आहे, आपल्या भिंतीवरती, उद्यानाच्या भिंतीवरती त्यांनी पाहिजे तशी भिंत उभारलेली आहे, कोणताही सपोर्ट नसताना. त्याच्यानंतर बाजीप्रभू जिजाबाई भोसले मार्गावरती त्यांनी स्टेअरकेस बनवल्या होत्या. त्या स्टेअरकेस संदर्भात तर बीएमसीने आम्हाला काल पत्र ईमेल केला होता वॉर्ड ऑफिसर साहेबांनी, तर ह्या स्टेअरकेस तोडल्या गेल्या. या स्टेअरकेस सगळ्या तोडल्या आहेत त्यांनी. ती एक कारवाई त्यांनी आमच्यातर्फे म्हणजे आमच्या पत्राला मान देऊन केली असं त्यांचं मत आहे. पण आम्हाला असं वाटतं की रिपब्लिकन विद्यार्थी सेना दरवेळी आम्ही बघतो ज्या ज्या आरपीआय गटातील असतील किंवा निळ्या झेंड्याखाली पक्ष असतील त्या निळ्या झेंड्याखाली पक्षातल्या लेटर ॲडवर हे लोक एम पूर्व विभाग कधीच कारवाई करत नाही, हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
थोडा मी आपल्याला सांगतो, ज्या पद्धतीने आपण ज्याही गोष्टींवरती दीड वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करत असताना कुठे ना कुठे अधिकारी जे आपण पत्र दाखवलं दुर्लक्ष करण्याचं पाठीमागचं कारण काय?
पाठीमागचं कारण एकच असू शकतं, एक तर त्यांचं काही साटलोटा असू शकतं, त्याच्याशिवाय कोण करत नाही. कारण ज्यावेळी अधिकारी एक येतो, एका अधिकाऱ्याच्या टेबलवर पेपर, बीएमसीचा रूल आहे, गव्हर्नमेंटचा रूल आहे, एक महिन्याच्या वरती एक पेपर राहता कामा नये. इथे आरटीआय दिलेला, हा आरटीआय आहे, हा बिल्डिंग अँड फॅक्टरी डिपार्टमेंटला आरटीआय दिलेला, हा आरटीआयचं उत्तर देण्यासाठी एवढी फिरवा फिरव केली अधिकाऱ्यांनी, खूप फिरवा फिरव केली. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या हेड ऑफिसला ते उत्तर पाठवलंय. आता साधी गोष्ट आहे, एखादी गोष्ट जर मी माझ्या लेटरवर माझं पत्र, माझा पत्ता लिहिलेला आहे ते सोडून जर एखादा हेड, उद्या जर मनपाचं कोणतं कार्य ऑफिसचं पत्र आलं तर मी हे पत्र उत्तर एम वीस विभागाला देणार की आयुक्त कार्यालयाला देणार, हे अधिकाऱ्यांना जर कळत नसेल तर काही अर्थ नाही ना. ह्या अधिकाऱ्यांचं साटलोट आहे म्हणून हे सगळं चाललंय, लपवा लपवीचे धंदे.
पण कुठे ना कुठे एवढे सगळे मुद्दे असताना सुद्धा आपण एवढा टोकीचा पाऊल उचलला का आत्मदहन करण्यापुरता, मग आपल्याला कोणाकडनं आश्वासन काय भेटलं काय?
मला काल रात्री मला वाटतं काहीतरी आठ साडेआठ वाजता एम पूर्व विभागाचे वॉर्ड वॉर्ड ऑफिसर उज्ज्वल इंगोले साहेब यांचा मेल आला. तर त्याच्यात लिहिलेलं होतं की बाबा तुमच्या ज्या ज्या मागण्या त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. तर त्यात मी वाचल्यानंतर मला ते कळलं की त्यात मागण्या म्हणजे एखादं ज्ञानसंप छत्रपती शिवाजी महाराज नगर यामधील जे ज्ञानसंपदा हायस्कूल आहे त्याची स्टेअरकेस तोडली गेली आहे, तेवढा एखादा मुद्दा क्लिअर आहे. आणि दुसरा दोन मुद्दे म्हणजे गार्डन डिपार्टमेंटचे की त्यांनी मॅजेस्टिक बिल्डिंगला जी कंपनी आहे त्यांनी झाड तोडलं त्याच्यावर एफ आय आर घेतली आहे. ज्ञानसंपदा हायस्कूलनी जे झाड तोडलं त्याच्यावर एफ आय आर घेतली आहे असं सांगतायत ते. अजून मला पेपरवर्कवर कळलेलं नाही, त्यांनी पेपरवर लिहून दिलाय, फक्त आम्ही गुन्हा दाखल केलाय, पण तो गुन्हा नसून ती फक्त एनसी नोंद केलेली आहे माझ्या माहिती. पण माझं एवढंच करतं एवढंच प्रशासनाला सांगणं आहे किंवा इथल्या जनतेला सांगणं आहे की हे जे गरिबावर अन्याय होतोय हा श्रीमंतांवर करतात, कारण हे धनदांडगे आहेत. मॅजेस्टिक बिल्डिंग असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल स्कूल असेल, हे धनदांडगे असल्यामुळे हे लोक यांना टाळाटाळ करतायत अधिकारी.
आपल्या जर परिसराचा ज्या, ज्या ठिकाणी आपण राहतात त्या परिसरामध्ये पाच ते सहा शाळा सुद्धा आहे, एक मस्जिद सुद्धा आहे. तिकडे एक वेल्डिंगवाल्याचा ते प्रकरण होता, ते काय होतं त्याला आमच्या प्रेक्षकांना आपण सांगू शकतात.
आमच्या इथे रोड नंबर पाच ला असलेलं एक वेल्डिंगचं दुकान आहे. तर दरवेळी आम्ही त्यांना सांगत आलोय की बाबा ते वेल्डिंगचे जे मशीन आहेत किंवा ते ज्या आगीच्या किटा उडतात त्यांना दरवेळी सांगतो की ते आतमध्ये करा, पण ते कोणत्याही गोष्टीने ऐकत नव्हते आणि अक्षरशः त्यांनी चारी साईडचे गाले म्हणजे प्लॉट नंबर सेहेचाळीस सत्तेचाळीस चारी साईडचे गाले घेतलेले आहेत आणि ते काय करतायत की सतत माल म्हणजे मोठमोठे रोलर असतात पत्र्याचे, ते घेऊन येतात आणि ते उतरवतात. आणि हे जे वेल्डिंग करतात त्यावेळी शाळेत ज्यावेळी मुलं जातात त्यांना त्या डोळ्याला त्या वेल्डिंगचा त्रास होतो. त्याच्यामुळे आम्ही वारंवार त्याची तक्रार केली आहे संबंधित लायसन डिपार्टमेंटकडे. तर त्यांना त्यांचं एकच मत आहे की आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. असे कारखाने कारखान्यासाठी महानगरपालिका किंवा महाराष्ट्र शासनाचा एक नियम आहे की ते जास्तीत जास्त तुमचे एम I D C मध्ये झाले पाहिजे, पण हे रेसिडेन्स एरियात होत आहेत हे अजब आहे आणि याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही.
पण कुठे ना कुठे हे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने होत असेल असं आपल्याला वाटतं का?
हा पूर्णतः दिसून तर येत आहे, कारण ज्या ज्या वेळी आम्ही त्यांच्याकडे तक्रार घेऊन जातो तर ते आम्हाला फक्त कोर्टचं दाखवतात. आम्ही कोर्टमध्ये कारवाई कोर्टमध्ये यांची फाईल केलेली आहे, पण निव्वळ ते काम तर चालूच आहे, त्याच्यावर स्टे आणत नाही, काही आणत नाही.
पण कुठे ना कुठे धार्मिक स्थळ असलेल्या मुले आणि तिकडे आजूबाजूच्या परिसरामध्ये ते शाळेत आहे, जे शाळेचे मुलं जाते, उद्या जर त्यांच्या डोळ्याला किंवा इतर जर काय कमी जास्त झाली तर त्याची जबाबदारी कुणाची असेल?
त्याची पूर्णतः जबाबदारी या स्थानिक प्रशासन बृहन्मुंबई महानगरपालिका एम पूर्व विभागाची असेल.
पण जे आपण जे त्यांनी सांगितलं तर हा प- जो मुद्दा आहे हा कोर्टात गेलाय, पण कुठे ना कुठे या अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकार असतो का त्याच्यावरती ते कारवाई करू शकतात?
अधिकारी कारवाई सांगतायत आम्हाला की आम्ही फाईन मारले, आम्ही त्याचे कलम आहेत ते वाढवले, आम्ही कोर्टात ते हे केले. पण त्यांना आम्ही सांगतोय तुम्ही जे केलंय ती प्रोसेस कोर्टानुसार केल्यात, आम्हाला मान्य आहे सगळं. आम्ही कायद्याच्या चौकटीतच राहून काम करतोय आणि आम्ही या संविधानावरच बसलेले आहे. आम्ही ज्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं त्यांच्याच नातवाचं काम करतोय. आमचं मत एवढं आहे की ते रोडवर जे काम करतायत आणून ते वेल्डिंगच्या मशिनरी हे करतायत त्यांना थांबवा. लोक चालतायत त्याच्यामध्ये हे रोडचा अक्षरशः ताबा घेतल्यासारखं करतायत, त्यांना थांबवा.
आता आपण एक विषय मांडला, बाबासाहेबांच्या नातवाचं आपण काम करतोय, पण कुठे ना कुठे हे बाबासाहेबांनीच आम्हाला अधिकार दिले का आपला विषय मांडू शकतात आणि आपला हक्क घेऊ शकतात.
हो ना, आम्हाला बाबासाहेबांनी अधिकार दिलाय म्हणून आम्ही ऍटलिस्ट बोलतोय, नाही तर ह्या अधिकाऱ्यांनी मिळून आम्हाला कुठेही आमच्या सुपाऱ्या दिल्या असत्या. ह्याच्या अगोदर असं झालंय. मी स्वतः विशाल मोरे सांगतोय की काही या मनपाचे अधिकारी असतील किंवा इतर हे असतील, ट्रस्टी असतील, या लोकांनी मिळून कित्येक अधिकाऱ्यांना सांगून आम्हाला मारण्यापर्यंत मजल गेलेली आहे.
म्हणजे या परिसर ह्या विषयावरती तुम्हाला धमकी सुद्धा आली, आता उघड स्पष्ट आपलं म्हणणं आहे.
हा, माझं स्पष्ट मत आहे की मला म्हणजे याच्या पुढेही जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं किंवा माझ्या फॅमिलीमध्ये कुणाचं झालं तर याला सर्रास मनपाचे सर्व अधिकारी जबाबदार आहेत एम पूर्व विभागाचे.
आणि जाता जाता एक आपला प्रश्न आहे, आपण ज्या परिसरामध्ये राहतो जे शिवाजीनगर पासून रोड नंबर चार पासून तर रोड नंबर सात पर्यंत वारंवार दरवर्षी पाण्याचा एवढा मोठा साठा जमा होतो, विद्यार्थ्यांना किंवा इतर नागरिकांना जाण्या येण्यासाठी भरपूर त्रास होतो.
रोड नंबर पाच पासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नगर जर विभाग हा आहे ना, हा मला वाटतं की ह्या भारतात आहे की नाही हा प्रश्न आहे. कारण दरवेळी आम्ही बघतो जिजाबाई भोसले मार्गाच्या ह्या साईडला कधीच कोणती गोष्ट स्ट्रिक्टली केली जात नाही. एक तर कसलं आहे, स्थान जर एखादं काम लागलं, कॉन्ट्रॅक्ट लागलं की कुठच्या तरी स्थानिक गुंडा असेल त्याला द्यायचं, म्हणजे सामान्य माणूस त्याला प्रश्न विचारणार नाही. आम्ही दरवेळी दरवर्षी आम्ही तेच करतो. आता ह्या वर्षी मी तक्रार दिली आहे, बरं झालं तुम्ही विषय काढला. या वर्षी मी तक्रार दिली आहे एकशे सदतीस वॉर्डची, की बाबा एकशे सदतीस वॉर्डची तक्रार दिली आहे की नालेसफाई झाली. हे लोक काय करतात की कोणतरी लेबर आणतात, दहा पंधरा लेबर आणतात, उभे करतात आणि साफसफाई करतात. आता तुम्ही मला सांगा, रोड नंबर पाच ते रोड नंबर सात पर्यंत जर पाणी जमतंय, एवढ्या वर्षापासून पाणी जमतंय, तुम्ही दरवर्षी दर दोन तीन वर्षांनी नाले बनवताय, मग महानगरपालिका एवढ्या म्हणजे या अभियंत्यांच्या एवढ्या एक्झाम घेऊन जर त्यांना जर नियुक्त करत असतील तर हे अभियंते करतायत काय? ह्यांचं कुठंच लक्ष नाही. ह्यांचं ते नाले बनतायत त्यांच्याकडे लक्ष नाही. ह्यांचं फक्त एकच काम आहे, टक्केवारी घ्यायचं आणि कुठच्या तरी गुंडांना काम द्यायचं, आणि त्याच्यावरती जर कोण बोललं की त्याला धमक्या देणं किंवा कुठला तरी दबाव आणणं, असं हेच हेच प्रकरण चालू आहे.
म्हणजे तुमचा उघड स्पष्ट म्हणणं आहे इकडे सुद्धा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे.
भ्रष्टाचार सगळ्यात जास्त असेल ते पावसाळ्यापूर्वी जी साफसफाईसाठी फंड येतो तो छत्रपती शिवाजी महाराज नगर पूर्ण आणि गोवंडी याच्यात एम एस विभाग हा वापरतच नाही. कमीत कमी मला वाटतं शंभर टक्के फंडापैकी मला वाटतं वीस टक्के पण हा फंड वापरला जात नाही. हा राजकीय पक्षाच्या कुठच्या तरी लीडरच्या घशात घातला जातो किंवा कुठच्या तरी गुंडाच्या हातात दिला आणि जास्तीत जास्त फंड हा अधिकारी लुटला जातो.
अजून एक आपल्याकडे एक मुद्दा होता, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे गार्डन आहे ते देखील कुठे दुर्लक्ष करत जातं, कारण का तिकडेही बघू शकता आपण लाईटीचं वगैरे.
मी ह्या मुद्द्यात म्हणजे जे आत्मदहनासाठी मी इशारा दिला होता त्या त्या ह्याच्यात तर माझी सगळ्यात प्रायोरिटी म्हणजे छत्रपती शाहू महाराज उद्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आणि माता रमाई उद्यान, ह्याचा मला वाटतं गेले मी आठ दहा वर्षापासून फॉलोअप घेतोय, कंटिन्यू त्या मार्गावरती आहे. तिथं बघतोय आम्ही दरवेळी दोन वर्षापासून या तिन्ही उद्यानाला लाईट नाही आहे. तर आता ह्या पत्राद्वारे म्हणजे आयुक्तांनी जे मला पत्र दिलं त्याच्यात लिहिलंय की बाबा आम्ही लाईटचं काम चालू केलं. तसेच आमचे ननावरे साहेब म्हणून आहेत, बीएमसी इंजिनियर आहेत इलेक्ट्रिकचे, तर त्यांनी मला ह्या आंदोलन व्हायच्या अगोदरच म्हणजे शाहू महाराजांच्या जयंती दिवशी एक आनंदाची खबर दिली की बाबा शाहू महाराज उद्यानातले सगळ्या लाईटीचे पोल वगैरे चालू करतोय, आंबेडकर उद्यानातले करतोय. त्या प्रकारे त्यांनी चालूही केले, म्हणजे पोलही टाकले, पण अजून त्याला काय लाईट वगैरे जॉईन करणं हा प्रकार झाला नाही, अजूनही ते अंधारात आहेत.
अं, एक शेवटचा प्रश्न विचारतो आपल्याला साहेब, ज्यांनी जे जे आपण मुद्दे मांडले जर काय ते अंमलात नाही आणले तर याचा पुढचा पाऊल आपला काय असेल?
नाही, हे जर अंमलात नाही आणले ना तर माझं स्पष्ट मत आहे की आत्मदहन मी फक्त थांबवलंय, फक्त तात्पुरतं थांबवलंय, मी पूर्णतः संपलो नाही. आंबेडकरी चळवळ अशी आहे की ती संपत नाही. जरी मी एकटा उरलो तरी तो निळा झेंडा घेऊन, माझ्या निळा झेंडा खांद्यावर घेऊन माझी यांच्या म्हणजे प्रशासनाच्या विरोधात आणि प्रस्थापितांच्या विरोधात लढायची ताकद आहे. आणि आंबेडकर घडण्याचं काम कर मी करतोय, त्याच्यामुळे मी कुणालाही घाबरत नाही. किती गुंडांना धमक्या देऊ दे, नाहीतर किती अधिकारी मिळून सगळ्यांना माझ्या सुपाऱ्या देऊ दे, माझा जीव गेल्याने कुणालाही फरक पडणार नाही किंवा माझ्या घरातल्यांना थोडासा फरक पडेल, पण लढा हा उभारलाय, हा लढा मी शेवटपर्यंत लढणारच.
शिवाजीनगर परिसरामध्ये जे सिग्नल आहे त्याच्या उजव्या बाजूला जे ग्लॅझी हॉस्पिटल आहे त्याच्यावरती आपलं काय मत आहे?
बरं झालं तुम्ही तो मुद्दा काढलात, कारण ग्लॅझी हॉस्पिटल हे भरमसाठ पैसे घेऊन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नगर मधलं ते चांगलं हॉस्पिटल आहे असं माझं मत आहे, पण त्याच्यात ज्या फॅसिलिटी दिल्या जातात ना त्या म्हणजे पूर्णतः समजा शंभर रुपये जर घेत असतील त्याच्यातल्या पाच रुपयाच्या पण फॅसिलिटी देत नाहीत ते लोक. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे हे माझ्या बाबतीतच घडलेली गोष्ट आहे की माझ्या आजीला ऍडमिट केलं होतं मी आणि ह्यांनी आयसीयू मध्ये ठेवलं होतं. आता आयसीयूचे सगळे चार्जेस भरले जातात आणि हे लोक इथून प्लस कुर्ल्याला प्लस म्हणून ब्लड बँक आहे, तिथे ब्लड बँक आहे आणि ते एम आर आयचं वगैरे ते हे आहे सेंटर आहे, तर तिथे पाठवतात. तर ह्यांच्या अँब्युलन्स अक्षरशः त्या खटारा आणि वरून आयसीयूचा जर पेशंट पाठवतो आपण तर त्याच्याबरोबर त्यांचा स्टाफ गेला पाहिजे. त्यांचा स्टाफ कोणच नसायचा. मी घेऊन गेलो तिथे, तिकडे सगळं केलं. त्यानंतर त्या दुसऱ्या अँब्युलन्सने आम्ही त्या प्लसवाल्याच्या अँब्युलन्सने आलो, कुर्ल्याला अक्षरशः त्या अँब्युलन्समधून धूर निघायला लागला. आणि आयसीयू मधल्या पेशंटला जर उद्या जीवाचं बरं वाईट झालं असतं तर याला जबाबदार कोण?
मग या विषयावरती कुठल्या अधिकाऱ्यांची आपली चर्चा झाली का? त्यांनी काय आश्वासन दिलं आपल्याकडे?
त्यांनी सांगितलंय की ह्यांना आम्ही नोटीस बजावली आहे, फक्त नोटीस बजावून हे पण थातुरमातुर कारवाई करणार, कारण ग्लॅझी हॉस्पिटल बरोबर ह्यांचेही साटेलोटे असावे मला तर वाटतं. कारण हे पण पत्र मी देऊन मला वाटतं सहा महिने होऊन गेले असेल, अजिबात लक्ष देत नाही. मला काय कळत नाही मनपाला ह्या आरपीआय गटाच्या किंवा रिपब्लिकन या नावाची काय एलर्जी आहे.
म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती फक्त नोटीस आणि नोटीस देता, याच्यावरती कारवाई का नाही होत?
हा, माझं ते स्पष्ट मत आहे की बाबा तुम्ही आंबेडकर नावाचं पत्र आल्यावर ते थांबवलं का जातं आणि लोकांची पत्र एक एक महिन्यात पंधरा दिवसात तुम्ही एकदम मनावर घेऊन इथे लोकांच्या गोरगरीब लोकांची घरं तोडताय आणि श्रीमंताला वेगळा न्याय आणि गरीबाला, म्हणजे जिजाबाई भोसले मार्गाच्या ह्या साईडच्या लोकांना, छत्रपती शिवाजी महाराज बेंगावाडी विभागातल्यांना न्याय वेगळा आणि त्या साईडच्या लोकांना धनदांडग्यांना न्याय वेगळा, हा कोणता न्याय आहे तुमचा एम एम पूर्व विभागाचा, तोच आम्हाला कळत नाही.
आपण पाहू शकतात कशा पद्धतीने विशाल मोरे यांनी आपली प्रथा मांडली, काय कशा पद्धतीने अधिकारी प्रत्येक गोष्टीवरती दुर्लक्ष देत आहेत आणि यांना मारण्याची धमकी सुद्धा आली. अ, एकता मा-, एकता चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकतात. माझ्यासोबत कॅमेरामॅन शाकीर अंसारी, मी इरफान खान, एकता रिपोर्टर.